तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे बिन्स आणि आलूची रेसिपी. तर मुलांच्या डब्यासाठी दहा मिनिटात कसं झटपट बनवायची आहे ते दाखवणार आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं दोन पळ्या, त्याच्यामध्ये घातले आहे मोहरी आणि जिरे. ते तडतडल्याच्या नंतर मी घातलेला आहे कांदा. आता आपण कांदा पण छान व्यवस्थित तेलामध्ये थोडासा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मग तर छान व्यवस्थित गोल्डन होऊन हो होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्हीही करून बघा, बिनीसची भाजी खूप छान लागते मुलांच्या टिफिनसाठी, म्हणजे मुलं खात नाहीत म्हणून जास्त आपण देत नाही, पण अशी बनवून बघा, आवडीने मुले खातील. राईससोबत, चपातीसोबत आवडीने खाऊन येतात, खूप छान होते आणि ग्रेव्ही पण खूप छान होते त्याची. चला तर आता इथे मी टाकून घेते आलं लसणाची पेस्ट एक चमच. आता यालाही छान यालाही छान याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये, म्हणजे आलं लसणाचा क कच्चेपणा कमी होत नाही तोपर्यंत व्यवस्थित आता भाजून घेऊया. छानपैकी लाल होईपर्यंत भाजायचं आहे. ते भाजणं झाल्याच्या नंतर मग आपण अद्रक लसूण टाकल्याच्या नंतर तेलामध्ये अद्रक लसूण छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. म्हणून याला एक एक मिनटं असं छान आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा निघून जाईल आणि छान आपली अद्रक लसूण पण तेलामध्ये भाजली जाईल. तर आता आपण हे भा चांगलं भाजल्याच्या नंतर घालूया सुके मसाले. आता मी घालत आहे अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, तेही घालून घेऊया व्यवस्थित तेलामध्ये. मग त्याच्यानंतर हळद पण तेलात भाजल्याच्या नंतर आता आपण घालूया याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे अर्धा चम्मच. अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच चिकन मसाला घातलेला आहे मी. इथे मी एव्हरेस्टचं चिकन मसाला आणि गरम मसाला यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही घालू शकता. टेस्ट खूप छान लागते भाजीला. सेम आपण मटण कसं बनवतो तशीच लागते. सुकी बनवणार आहे मी, जास्त ग्रेव्ही बनवणार नाही आहे. तर याच्यानंतर आता हे तेलामध्ये भाजल्याच्या नंतर मसाले आपण याच्यामध्ये ते झाल्याच्या नंतर आता आपण याच्यात टोमॅटो पण घालूया. पण आत अगोदर हे टम मसाले पण मी तेलामध्ये छान भाजून घेत आहे, म्हणजे चव खूप छान येते त्याच्यासाठी. आता घातलेला आहे टोमॅटो आणि टोमॅटो पण तेलामध्ये छान नरम होईपर्यंत आपल्याला एक एक अर्धा मिनटं तरी आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये.
तर इथे मी दोन टोमॅटो घालणार आहे. तर एक टोमॅटो घालून झाले, आता दुसरं टोमॅटो पण घालून घेते. ते झाल्याच्यानंतर आपण आता याला मिक्स करून घेऊया मस्त तेलामध्ये, म्हणजे चव खूप छान येणार मसाल्याची पण. आता छान टोमॅटो गाळ झाल्याच्यानंतर आपण दुसरे मसाले टाकून घेऊया आणखी. तर हे टोमॅटो पण तेलामध्ये परतून घेत आहे व्यवस्थित आणि यालाही एक अर्धा मिनटं छान टोमॅटो तेलामध्ये शिजवून घेत आहे. म्हणजे आपले टोमॅटो छान नरम झाले पाहिजेत आणि त्याची ग्रेव्ही टाईप झालं पाहिजे त्याच्यासाठी. इथे आता मी घालत आहे दीड चम्मच मीठ घातलं, म्हणजे चवीपुरतं घातलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मग ह्याच्यानंतर मी घातलेला आहे मीठ घातल्याच्या नंतर इथे घालत आहे मी धनेची पावडर. तर इथे मी एक चम्मचच घेतलेली आहे धनिया पावडर. धनिया पावडर पण टेस्टला खूप छान लागते भाजीमध्ये टाकल्यावर. त्याच्यानंतर आपण घातलेला आहे दीड चम्मच लाल तिखट घातले मी, तुमची तर आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित तेलामध्ये. त्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले पूर्ण असे आपले तेलात भाजून घ्यायचे आहेत. मग भाजून झाल्याच्यानंतर मग थोडंसं पाणी घालून घेणार, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत त्याच्यासाठी. आता एक दोन मिनटं छान भाजून घेणार आहे मी. मग त्याच्यानंतर हे घातलेले आहेत बघा बिनीस आणि आलू, मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण मी घालून घेते. तर मी पाव किलो बिनीस आणि एक चार आलू असं मी टाकून घेतलेले आहेत. ते पण स्वच्छ पाण्याने, आलू स्वच्छ पाण्याने धुवून शिलून कापून घेतलेले आहेत. आणि आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित. जे मसाला आपला आहे ना तो पूर्ण आलू आणि बिनीसला लागला पाहिजे, ह्याच्यासाठी हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, पाणी नाही घातलेलं मी आणखी. आता हे मिक्स झाल्याच्यानंतर मी थोडंसं आता एक एक मिनटं तरी प्लेट ठेवून त्याला वाफाळून घेणार आहे. म्हणजे पाणी न घालता अगोदर शिजवून घेणार आहे. म्हणजे जी तेल सुटतं ना आपलं आणि जे आपले मसाले आहेत ते छान असे आलूला आणि शेंगाला चव येते त्याच्यामुळं, म्हणून मी हे असं शिजवून घेणार आहे. मग त्याच्यानंतर आपण पाणी घालूया. आता होते ते उरलेले पूर्ण मी बिनीस आणि आलू सगळे टाकून घेत आहे आणि ते पण हलवून घेईल एकदम छान. तर पूर्ण आता हलवून हलवून घेते व्यवस्थित.
तर इथे दोन मिनटं मी छान झाकून शिजवून घेतलेलं होतं. आता आपण हे हलवून घेऊया. आणि आता मी थोडंसं याच्यामध्ये एक अर्धा गिलास पाणी घातलेलं आहे, ते पण छान मिक्स करून आता याला आपण एक पाच मिनटं शिजवून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार होईल. तर हे मिक्स करून घेतलं आहे मी व्यवस्थित. आता मी हे प्लेट ठेवून देते आणि पाच मिनटं शिजवून घेऊया, मग आपली भाजी होईल तयार.
तर बघा, भाजी आपली छान झालेली आहे तयार, एकदम सुपर लागते. ही बनवली आहे मी मुलांच्या डब्यासाठी. कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.